Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
धाराशिव लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचा धाराशिव जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा गुरुवारी सकाळी 11 वाजता ढोकी येथील तेरणा साखर कारखान्याच्या सभागृहामध्ये आयोजित होता. यावेळी उपस्थित शिवसैनिकांना पालकमंत्री डॉ. तानाजी सावंत, माजी खासदार रवींद्र गायकवाड, माजी मंत्री बसवराज पाटील, आमदार ज्ञानराज चौगुले, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके, तालुका संघटक जयदेव गोफणे यांच्यासह आणि परंडा तालुका प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
ते आमच्या नरेंद्रभाई मोदींना देतो, कारण जनतेला माहीत आहे काय काम केलं. आज कधी न भूतो न भविष्य, 10 वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था पहिल्या 5 मध्ये आली विश्वामध्ये. हे कोणाचं काम आहे? हे तुमच्या काळात का झालं? तुम्ही तरी 34-35 वर्ष सत्तेत होता, हे तुम्हाला जमलं नाही, ते करून दाखवलं ना. आणि आज जो उर्वरित विकास आहे तो जर पूर्ण करायचा असेल तर आपल्याला नरेंद्रभाई मोदींना परत त्या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेलं पाहायचं आहे. हे माझ्या सर्वसामान्यांचं स्वप्न आहे, एवढंच मी आज निक्षून सांगतो. आणि म्हणून आपकी बार 400 पार. आणि परत एकदा कळकळीची विनंती आहे माझ्या सर्व तमाम शिवसैनिकांना, त्या ठिकाणी 400 जर करायचे असतील तर माझ्या धाराशिवचा एक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कारण सत्ता ही एनडीएचीच येणार आहे, नरेंद्रभाई मोदी हेच पंतप्रधान होणार आहे. आणि जर आपला खासदार विरोधाचा असेल तर पुन्हा हा आकांक्षित जिल्हा असाच राहणार, याच्यामध्ये मोठमोठे प्रोजेक्ट कुठलेही येणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्यांना कळतं सत्ता कुणाची येणार आहे आणि मग मी माझं मतदान वाया का घालू. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदी भाई यांचं स्थान बळकट करण्यासाठी आपल्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे धाराशिवची, तो उमेदवार आपल्या ताई सौ अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. आणि मी माझ्या तमाम शिवसैनिकांना कळकळीची आणि नम्र विनंती करतो, नम्र आव्हान करतो, आपण जीवाचं रान करून प्रत्येक गावागावात, प्रत्येक शाखे शाखेत त्या ठिकाणी आपला मतदार जागृत करा, सगळं मतदान गोळा करा आणि येणाऱ्या 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपण ह्या ठिकाणी आपला उमेदवार कमीत कमी 2 लाख मतांना विजयी झाला पाहिजे. हा शब्द आपण देशाचा, ह्या विश्वाचा नेता नरेंद्रभाई मोदी यांना आपण देऊ. आणि जे माझे मार्गदर्शक आमचे प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी सांगितलं, माझ्या तमाम शिवसैनिकांना कुठलीही यंत्रणा, कुठलंही काय, कुणाला कुणापुढेही मान झुकावी लागणार नाही. त्यासाठी तानाजी सावंत सक्षम आहे. त्यांनी आपले सगळे जिल्हा प्रमुख, आमच्या महिला आघाडीचे प्रमुख, आपले तालुका प्रमुख, आपले समन्वयक ह्यांच्या आजपासूनच मिटिंग होती. सगळी यंत्रणा कामाला 24 तासाच्या आत लागली पाहिजे आणि गल्लीबोळात गल्लीबोळात आपला प्रचार सुरू झाला पाहिजे. हे दृश्य मला 24 तासात दिसलं पाहिजे, एवढंच नम्र आवाहन करतो आणि आज आजच्या पुरतं.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.